सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओबीसी आरक्षणासंदर्भात सर्वोच्च न्यायालयात झालेल्या सुनावणीत न्यायालयानं पंचवीस फेब्रुवारीला पुन्हा सुनावणी ठेवण्याच्या सूचना देताना हा विषय प्राधान्यक्रमानं असल्याचं म्हटलेलं आहे. पंचवीस फेब्रुवारीच्या सुनावणीनंतर काही दिवसात अंतिम निर्णय होऊन दिवाळीत स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लागण्याची शक्यता असल्यानं महापालिका निवडणुकीचे फटाके दिवाळीनंतरच फुटतील अशी चर्चा आता रंगली आहे. दरम्यान नाशिक मनपात मार्च दोन हजार बावीसपासून प्रशासकीय राजवट लागू झाली आहे. दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत सरकारनं चार सदस्यांचा प्रभाग तयार केलेला होता. त्यानंतर राज्यात महाविकास आघाडी सरकारनं दोन हजार एकोणावीसमध्ये Mumbai वगळता राज्यात महानगरपालिकांमध्ये तीन सदस्यांची प्रभाग पद्धती लागू केली. Mumbai महापालिकेत मात्र एक सदस्यीय प्रभाग ठेवण्यात आलेला होता. नव्यानं जनगणना झाली नसल्यानं अंदाजित लोकसंख्या गृहीत धरून सदस्य संख्या निश्चित करण्यात आल्यामुळे याविरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. तसंच ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर देखील सर्वोच्च आणि उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. राज्यात दोन हजार बावीसमध्ये सत्तांतर झाल्यानंतर महाविकास आघाडीचा तीन सदस्यांचा निर्णय रद्द करून पूर्वीप्रमाणे चार सदस्यांची प्रभाग रचना लागू करण्यात आली आहे. याविरोधात पुन्हा न्यायालयात दावा दाखल करण्यात आलेला असून ओबीसी आरक्षण आणि प्रभाग रचना याविषयीचा वाद गेल्या तीन वर्षापासून न्यायप्रविष्ट आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर पडलेल्या आहेत. ओबीसी आरक्षणावर बावीस जानेवारीला होणारी सुनावणी अठ्ठावीस जानेवारीला झाली, मात्र त्यात युक्तिवादासाठी पंचवीस फेब्रुवारी तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. राज्य सरकार या याचिकाकर्त्यांनी युक्तिवाद केल्यानंतर पंचवीस फेब्रुवारीला प्राधान्यानं प्रकरण पलटवार ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकांची प्रतीक्षा असणाऱ्यांचे डोळे आता पंचवीस तारखेकडे लागलेले आहेत. तर नाशिक महापालिकेची मुदत पंधरा मार्च दोन हजार बावीसला संपली आहे. तेव्हापासून मनपात प्रशासन राजवट सुरू झालेली आहे. राज्यातील जवळपास पंचवीसहून अधिक महापालिकांमध्ये अशीच परिस्थिती आहे. लोकप्रतिनिधी नसल्यानं नागरिकांना छोट्या मोठ्या समस्या घेऊन थेट मनपा मुख्यालयात जावं लागतंय. जिल्हा परिषदेची मुदत संपून देखील अडीच वर्षांहून अधिक कालावधी लोटलेला आहे. मात्र न्यायालयीन प्रक्रिया सुरू असल्यानं या निवडणुका देखील आता रखडलेल्या आहेत. सुनावणी पूर्ण होऊन लवकरच निवडणुका जाहीर होतील या अपेक्षेनं इच्छुकांकडून तयारी सुरू झालेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.